समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वह्या आणि शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती पनवेल यांच्याकडून करण्यात आलंय. 26 जून रोजी संध्याकाळी 4 वाजता पनवेल महानगरपालिकेच्या कोळेश्वर विद्या मंदिर शाळा क्रमांक 4 कोळीवाडा येथे छत्रपती शाहू महाराज आणि इतर सर्व महामानवांना वंदन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून मुलांना वह्या आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर होते कमलाकर कांबळे, विजय बाबरे, सचिन तांबे, संजय जाधव, जयवंत बाबरे, सिद्धार्थ कांबळे. कार्यक्रमाला संयोजक उपस्थित होते नरेंद्र गायकवाड, राज सदावर्ते, सचिन कांबळे, आनंद गायकवाड, सुधीर पवार, प्रल्हाद गायकवाड, नितीन कांबळे आदींची उपस्थिती लाभली.
सर्वांना सविनय जय भीम. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती जेव्हापासून या पनवेलमध्ये कार्यरत झाली तेव्हापासून या समितीच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजन करण्याचा मानस या ठिकाणी या समितीने ठरवलेला आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे मी एक आपणास अशी गोष्ट सांगू इच्छितो, या समितीमध्ये कोणीही अध्यक्ष, कोणी उपाध्यक्ष, कोणी सचिव अशा प्रकारची पदं आम्ही या ठिकाणी ठेवलेली नाही. या समितीमध्ये काम करणारा प्रत्येकजण या ठिकाणी संयोजक म्हणून या पदावर काम करणार आहे. म्हणजे कोण मोठा नाही, कोण छोटा नाही, परंतु या काम करत असताना या ठिकाणी सर्वजण हिरिरीने भाग घेतात. ज्याला जसं शक्य होईल तो त्या ठिकाणी काम करत असतो. कोण वेळ देतो, ज्याला वेळ देता येत नाही त्याला आर्थिक सहाय्य करावं असं वाटतं तो आर्थिक सहाय्य देतो या ठिकाणी. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने पनवेलमध्ये आपण पाहिलं असेल, नुकताच आपण जयंतीचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. अशाच प्रकारचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर मागच्याच याच महिन्यामध्ये 9 तारखेला बस ST stand समोर असणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या भवनामध्ये आपल्या 10वी 12वीच्या मध्ये उत्तीर्ण झालेले गुणवंत जे विद्यार्थी आहेत त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण घेतला. त्याला देखील उदंड असा प्रतिसाद मिळाला आणि संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये त्या कार्यक्रमाची वाहवा झाली. त्याचाच एक भाग म्हणून आपण सातत्याने ग्रामीण भागामध्ये या शाळांमध्ये छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो, परंतु पनवेल महानगरपालिकेच्या शाळेमध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम आपण घेतो. यासाठी आम्ही या शाळेच्या जे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की कोळीवाड्यातली शाळा असेल किंवा दगडी शाळा असेल या शाळांमध्ये हा कार्यक्रम घ्या. या ठिकाणी आल्यानंतर या शाळेचे मुख्याध्यापक जे दशरथ म्हात्रे साहेब आहेत त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं. त्यांचे शिक्षक वृंद या ठिकाणी आहे, त्यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. त्यांचं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आम्ही या कार्यक्रमाला येत असताना सर्व प्रकारचं आयोजन अगोदरच या सरांनी आणि शिक्षकांनी या ठिकाणी केलं होतं. आम्हाला या मुलांना आम्ही जे वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी केलं म्हणजे फार मोठा कार्यक्रम केला असं आम्हाला या ठिकाणी नक्कीच सांगायचं नाहीये, परंतु काहीतरी त्या मुलांना प्रोत्साहन मिळावं, काहीतरी त्यातून त्यांना बोध मिळावा, हाच एवढाच उद्देश या समितीचा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी ज्याने ज्याने आर्थिक सहकार्य केलं, ज्याने वयाच्या स्वरूपात असतील, त्याने आर्थिक स्वरूपात असेल, ज्याने सहकार्य केलं, असं सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत व्यक्त करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून जे उपस्थित देखील राहिले, वेळात वेळ काढून, कामाचा व्याप असताना, बिझी असताना, शेड्यूल असताना, बाबरे साहेब असतील, जाधव साहेब असतील, तांबे साहेब असतील आणि आमचे दादा कमलाकर दादा असतील, सर्वांनी, जयवंत बाबरे साहेब असतील, त्या सर्वांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि या छोट्या खाणी कार्यक्रमामध्ये मुलांना त्यांच्या हस्ते आम्हाला वह्या देण्याचा आम्हाला एक संधी मिळाली, म्हणून त्यांचं देखील मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद. तसेच आम्हाला आमचे कार्यक्रम होत असतात, परंतु त्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देण्यासाठी आमच्या समोर असलेले आमचे बंधू शंकर वायदंडे साहेब रायगड सम्राटच्या माध्यमातून ते आम्हाला प्रसिद्धी देत असतात. त्याचबरोबर आमचे बंधू सनीप कलोते Kshitij Parvच्या माध्यमातून आम्हाला ते या ठिकाणी प्रसिद्धी देत असतात. त्यांचं देखील या संयोजन समितीच्या वतीने मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो.
आपण आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त हा जो उपक्रम आपण ह्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाच्या वतीने आपण घेतलेला आहे, परंतु त्याच्या पाठीमागं असणारं सगळ्यांचं सहकार्य हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. कार्यक्रम घडत असतात, कार्यक्रम होत असतात, परंतु तो कार्यक्रमाला असणारं योगदान, मग ते कुठल्याही प्रकारचं योगदान असू द्या, हे आमचे माझे सगळे सहकारी, याच्यामध्ये कोणी अध्यक्ष नाही, याच्यामध्ये कोणी सेक्रेटरी नाही, परंतु अतिशय हिरिरीने त्या कामामध्ये भाग घेतात. ज्याला जसं योगदान देता येईल त्याप्रमाणे ते योगदान देतात. त्याबद्दल मी या संयोजन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि जे आम्हाला दानशूर आहेत आमचे, जे आम्हाला नेहमी मदत करतात, त्या सगळ्यांचे आभार मानतो, कारण त्यांच्याशिवाय हे काम होऊ शकत नाही. म्हणून हे आमचे कमळाकर कांबळे असतील, माझा भाचा विजय बाबरे असेल, माझे सचिन तांबे असतील, हे सगळे सहकारी, जयवंत बाबरे असतील, हे सगळे सहकारी माझे अगदीशः म्हणजे फोनवरच मला विचारतात, दादा कुठलं, काका कुठलं काम घेतलं, मामा कुठलं काम घेतलंय, आणि सरळ हाताने मदत करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ते आम्हाला मदत करतात. मी त्या सगळ्यांचे आवर्जून आभार मानतो. आणि आपण पत्रकार या नात्याने जे आम्हाला प्रसिद्धी देता ते दोन्ही बंधू माझे, म्हणजे सनीप कलोते असतील, शंकर वायदंडे साहेब असतील, परंतु ते आम्हाला माझ्या जेवढे कार्यक्रम झालेले आहेत त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये त्यांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे आणि आमची प्रसिद्धी ठेवलेली आहे. त्यांना माझी विनंती आहे की आपण आपलं काम करत राहा, आम्ही आमचं काम करत राहू, याबद्दल निशंक राहायचं आणि तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. आणि असंच हे कार्यक्रम उपक्रम आम्ही पनवेलमध्ये राबवण्याचा पुढे प्रयत्न करू. त्याला तुम्हाला जेवढी प्रसिद्धी देता येईल ती तुम्ही द्यावी, एवढीच विनंती करतो. इथे थांबतो.